वीस दिवसांपूर्वी गाझा पट्टीमध्ये शांततेचा करार झाला. या शांतता करारामुळे इथल्या नागरिकांना आशेचा किरण दिसला, पण आज पुन्हा एकदा गाझा पट्टीवरती बॉम्बगोळे बरसतात. इस्रायली सैन्यानं गाझावरती एअर स्ट्राईक सुरू केला. या हल्ल्यात इथली लहान मुलं, महिला आणि वृद्ध मृत्युमुखी पडतात. त्या इस्रायलनं Donald Trump यांच्या मध्यस्थीनं शांतता करारावर सही केली खरी, त्याच इस्रायलनं मात्र युद्धबंदी का धुडकावून लावलेली आहे, पाहुयात या रिपोर्टमधून. गाझा पट्टीवर अजूनही धुराचे लोट उसळतात. वीस दिवसांपूर्वी या भागात युद्धबंदी झाली. युद्धबंदीनंतर गाझामध्ये शांतता नांदेल, इथले नागरिक पुन्हा भयमुक्त जीवन जगतील अशी आशा होती, पण इथलं भय अजूनही संपत नाहीये, कारण इस्रायलनं पुन्हा एकदा गाझा पट्टीत एअर स्ट्राईक सुरू केलाय. तब्बल एकशे चार गाझावासियांनी या हल्ल्यात प्राण गमावलेत.
يا رب يا الله، قصفوا جنبنا، فجأة شفنا الردم كله فوقينا، فوق صغارنا وكبارنا. سحبت ابني من تحت الردم، لقيت كل راسه مفتوح وكله دم. يا عالم يعيش ولا لا؟ حسبنا الله ونعم الوكيل.
हा कुठला न्याय अशी विचारणा आता गाझातले लोक करतात. अमेरिकेच्या मध्यस्थीनं हमास आणि इस्रायलमध्ये युद्धबंदी झाली, पण या युद्धबंदीतून काही साध्य झालेलं दिसत नाहीये. मंगळवारी इस्रायली सैन्यानं Gaza City, Khan Younis, Beit Lahia आणि अल बुरैज यासारख्या दाट लोकवस्तीच्या भागांना लक्ष्य केलंय. इस्रायलच्या एअरस्ट्राईकमुळे हजारो लोक पुन्हा मृत्यूच्या सावटाखाली आले आहेत.
اللي بنسمع شيء قاعد بينزل علينا.
अचानक मोठे आवाज सुरू झाले. आम्हाला पुन्हा एअरस्ट्राईक सुरू झाल्याचं कळलं, पण एअरस्ट्राईक का केला जातोय हेच कळत नव्हतं. या हल्ल्यात आमच्या लहान मुलांचे जीव गेले. लहान मुलांनी काय चूक केली होती? ही लहान मुलं तुमच्या युद्धात लढत होती का? ही लहान मुलं तशीच होती जशी जगातल्या कुठल्याही देशातली लहान मुलं असतात. या लहान मुलांच्या डोळ्यातही अनेक स्वप्न होती. त्यांना चांगलं अन्न आणि पाणी हवं होतं, त्यांना चांगलं शिक्षण पाहिजे होतं. पण आता ही मुलंच या जगात नाहीत आणि असं का घडलं ते सुद्धा आम्हाला माहिती नाही.
الأطفال زي زي باقي أطفال العالم.
इस्रायलनं गाझावरील हल्ल्यासाठी हमासला जबाबदार धरलंय. हमासनं युद्धबंदीच्या नियमांचं उल्लंघन केलं असा आरोप इस्रायलनं केलाय. गाझामध्ये हमासनं इस्रायली सैनिकांवरती हल्ला केला आणि मृत ओलिसांचे मृतदेह परत करण्याच्या नियमांचंही उल्लंघन केलंय. त्यामुळे हमासला मोठी किंमत मोजावी लागेल असा इशारा इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी दिलाय. दुसरीकडे हमासनं इस्रायलचे सर्व आरोप फेटाळून लावलेत. इस्रायली सैनिकांवरील हल्ल्यांशी कोणताही संबंध नसून युद्धबंदीच्या सर्व नियमांचं पालन करत असल्याचं हमासनं स्पष्ट केलंय.
तेरा ऑक्टोबरला हमास आणि इस्रायलनं युद्धबंदी करारावरती सह्या केल्या. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या मध्यस्थीनं दोन वर्षांपासून सुरू असलेलं युद्ध थांबवण्यात यश आलं. मात्र इस्रायलच्या हल्ल्यानंतर पुन्हा हा संघर्ष पेटण्याची शक्यता वाढली आहे. विशेष म्हणजे या वादात Donald Trump यांनी नेतन्याहू सरकारची बाजू घेत गाझावरील हल्ल्यांचं समर्थन केलंय.
हो, मला माहिती मिळाली. त्यांनी इस्रायली सैनिकांना मारलं. थोड्या वेळापूर्वीच ही माहिती माझ्यापर्यंत पोचली. हमासने इस्रायली सैनिकांना पकडलं, त्यांना जीवे मारलं. म्हणूनच इस्रायलने प्रतिहल्ला केलाय आणि प्रतिहल्ला केलाच पाहिजे. असं काही घडत असेल तर उत्तर द्यावंच लागेल.
Donald Trump यांनी इस्रायलला ठामपणे पाठिंबा देणं इस्रायलसाठी जमेची बाजू झाली आहे. या हल्ल्यात लहान मुलं, महिला आणि वृद्धांचा बळी जातोय. मात्र अमेरिकेचा पाठिंबा मिळाल्यामुळे इस्रायली सैनिक बेधडकपणे हल्ले करत सुटले आहेत.
कारण हमास असेल किंवा इस्रायल असेल, या दोन्ही बाजूंना हे युद्ध संपवणं आणि शांतता प्रस्थापित करणं यात किती रस आहे हाच मुळात प्रश्न होता. कारण दोन्ही बाजूंना आपापलं राजकारण साधायचं आहे, दोन्ही बाजूच्या नेत्यांना आपली राजकीय उद्दिष्ट साध्य करायची आहेत. त्यामुळे दोन्ही बाजूंकडून हे सीज फायर अग्रीमेंट किती खरंच तंतोतंत पाळलं जाईल याविषयी शंकाच होती आणि आता तसंच आपल्याला होताना दिसतंय. काल बेंजामिन नेतन्याहू असं म्हणाले की आम्ही एक सुपर पॉवर अटॅक करणार आहोत. याचं कारण म्हणजे हमासने काही इस्रायली सैनिकांवर हल्ले केले असा आरोप इस्रायलने केलाय, हमासने हा आरोप नाकारलाय. किंवा एका मृत व्यक्तीचं जे काही शरीर किंवा जे काही अवशेष आहेत ते देताना हमासने केवळ रिकामी शवपेटिका दिली असा आरोप सुद्धा इस्रायलने केलाय. त्याच्यामुळे हे आता जे काही इस्रायलचे गाझावर हल्ले होत आहेत किंवा गाझा किंवा हमासतर्फे जे काही केलं जात आहे यात आश्चर्य वाटण्यासारखं खरं तर काहीच नाहीये.
युद्धबंदीनंतर संयुक्त राष्ट्रांनी गाझा पट्टीमध्ये शांतता नांदावी या हेतूनं प्रयास सुरू केले. नागरिकांना अन्न, पाणी आणि औषधांचा पुरवठा करण्यात आला. गाझा पट्टीमधील शहरांची नव्यानं उभारणी करण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. मात्र इस्रायलच्या हल्ल्यामुळे पुन्हा एकदा गाझावासियांचं आयुष्य अंधारात लोटलं गेलंय. Bureau report, N D T V Marathi.